नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात अधिकाऱ्याने मागितली आठ कोटींची लाच, दोघे एसीबीच्या सापळ्यात, तीस लाखांचा हप्ता घेताना रंगेहात पकडलं. तीस लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना विनोद देशमुख, भास्कर पोळ यांना शनिवार पेठेतील एका कार्यालयासमोर रंगेहात पकडण्यात आलेलं आहे. पुण्यातील एका सहकारी संस्थेच्या सभासदांकडे आठ कोटींची लाच मागून पहिला हप्ता म्हणून तीस लाख रुपये स्वीकारणाऱ्या लिक्विडेटर आणि ऑडिटरला रंगेहात पकडण्यात आलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या या कारवाईमध्ये सहकार विभागातील लिक्विडेटर विनोद देशमुख आणि ऑडिटर भास्कर पोळ यांना अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातील धनकवडी भागात एकता सहकारी संस्था आहे. या संस्थेच्या मालकीची पुण्यात जागा आहे. दोन हजार पाच साली पुण्यात झालेल्या स्थापन झालेल्या या संस्थेनं बत्तीस सभासद आहेत. मात्र दोन हजार वीस साली सभासदांमध्ये वाद झाल्याने प्रकरण सहकार विभागाकडे गेलं आणि दोन हजार चोवीस साली या संस्थेवर विनोद देशमुख यांची लिक्विडेटर म्हणून नेमणूक करण्यात आली होती. देशमुख यांनी या संस्थेच्या बत्तीस सभासदांना शेअर सर्टिफिकेट हवं असेल तर तीन कोटी रुपयांची लाच मागितली. त्यासोबतच संस्थेची जागा विक्री करण्यासाठी परवानगी हवी असेल तर आणखीन पाच कोटींची मागणी करण्यात आली. त्यापैकी तीस लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना विनोद देशमुख, भास्कर पोळ यांना शनिवार पेठेतील एका कार्यालयासमोर रंगेहात अटक करण्यात आली आणि या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदारांनी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे ए सी बीकडे तक्रार नोंदवली. ए सी बीने प्रथम लाचेची पडताळणी केली असता आठ कोटींची मागणी खरी असल्याचे निष्पन्न झाले. तडजोडीअंती तीस लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून देण्याचे ठरले. ए सी बीने शनिवार पेठेतील तक्रारदारांच्या कार्यालयासमोर सापळा रचला आणि देशमुख यांनी पंचांसमोर तीस लाखांची रोख रक्कम स्वीकारताना ए सी बीच्या पथकाने दोन्ही आरोपींना अटक केली. ए सी बी अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. पुणे विभागातील सहकारी संस्थांच्या लिक्विडेशन प्रक्रियेत एवढ्या प्रचंड रकमेची लाच मागितल्याची ही पहिलीच घटना मानली जाते आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.